राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata.
या घटनेचा साक्षीदार आणि घटना कशा पद्धतीने या घटनेनंतर जे प्रसंग आला या कुटुंबावर ते साक्षीदार मी आहे. भाऊ, खरं तर आपण ग्रामसभाच्या ऐवजी शोकसभा आहे आणि शोकसभामध्ये या कुटुंबावर, या कुटुंबाविषयी, या कुटुंबावर जे संकट आलेलं आहे त्या संकटावर बोललं पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने हे संस्थांचे कर्मचारी ते देहांत झाल्यानंतर संस्थांची एक प्रोसिजर आहे का यांना 2 ते 3 वर्ष आता कंत्राटी पद्धतीने घेणार आणि नंतर मग परमनंट करणार. मला पालकमंत्री साहेबांना एक विनंती आणि ग्रामस्थ म्हणून आपण सर्वांना एक विनंती राहील का स्पेशली एखादा कायदा करून यांना ताबडतोब कसं परमनंट करता येईल त्या अनुषंगाने आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. दुसरा विषय भाऊ, त्या चिठ्ठीमध्ये बरोबर आहे, कारण आता पोलीस डिपार्टमेंटने एक सिस्टीम चांगली चालू केलेली आहे, चोर सोडून संन्याशाला फाशी. म्हणजे चोर तिकडं आणि फटके कोणावर, पॉलिसीवाल्यावर, फटके कोणावर, फुटपाथवाल्यावर. ही मात्र सिस्टीम अगदी सोपी आहे. खरं तर ह्या गोष्टीत आपण मोका लावला पाहिजे, आम्ही ती मागणी केली आहे. साहेब, ज्यांच्यावर 2-2 केस आहे मग तो कोणी असू त्याच्यावर लगेच तडीपारीची ऑर्डर केली पाहिजे, असा ठराव या ग्रामसभेमध्ये झाला पाहिजे असं मी म्हणतो. मग तो कोणाचाही कार्यकर्ता असो त्याचं काही घेणं नाही. दुसरा विषय, सर्व मी पण असेल त्याच्या सर्व नेत्यांना माझी विनंती राहील का जे जे गुन्हेगार आता या पुढील कार्यक्रम घेतील त्यांच्या स्टेजवर आपण कोणी जायचं नाही, हा ठराव आज ग्रामसभेमध्ये झाला पाहिजे. साहेब, म्हणजे विखे साहेब आस्तगावला गेल्यानंतर दहीहंडीच्या दिवशी वापस बोलावलं गेलं त्यांना एका कार्यक्रमासाठी, हे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. आणि हे गुन्हेगार आहे त्यांना जर नेते जवळ थांबून फोटो काढल्यानंतर त्यांचा मनसुबा वाढला जातो.
आणि असं एक 3-4 दिवसापूर्वी मी एक स्टेटस बघितला, भाई शिर्डी का नाही शिर्डी भाईकी आहे. म्हणजे हे कोणतं आहे, हे स्टेटस कोणतं आहे हे करतं साहेब सोशल मीडियावर जे जे अधिकारी असल आणि अंड्यातले पिल्ल हे जे स्टेटस ठेवत आहे त्यांच्यावर त्वरित कारवाई करा, म्हणजे जागेवर दाबल्या जाईल, हे आपणास विनंती करतो साहेब. आता एक नवीन म्हणजे मी तर बघतो आतापर्यंत साईबाबा हे सर्व साई भक्तावर कृपा करतो, साई भक्तावर बाबांनी अनेक कृपा केलेल्या आहे, परंतु आपल्या डिपार्टमेंटमध्ये पण एक बाबा आहे, तो बाबा सर्रास 2 नंबरच्या धंदे टाकण्यास परवानगी देतो. साहेब या बाबाकडे आपण लक्ष द्यावं, कारण हा बाबा ज्यांना गोळ्या बिस्किटं तयार करतो त्याला सांगतो तुम्ही गुटख्याचे धंदे टाका, तुम्ही विविध 2 नंबरचे धंदे टाका. आणि उपनगरामध्ये प्रत्येक उपनगरामध्ये 3-3 4-4 चुकीचे धंदे आहेत. आमच्या लक्ष्मीनगरात एक गुटख्याचंच गोडाऊन तयार केलं आणि त्याला कोणी
नाव सांगा, नाव सुरेश भाऊ, नाव सांगा. मोगम नका बोला, नाव सांगा,
तो वाल्मिक उदावंत म्हणून गुटख्याचंच एक एक तयार केलेले आणि मस्त इलेक्ट्रॉनिक हा तो वाल्मिक उदावंत म्हणून गुटख्याचं तिथं डायरेक्ट रूम तयार केला आणि मस्त इलेक्ट्रिक स्कूटी घेऊन प्रत्येक ठिकाणी 2 पिशव्या आणि प्रत्येक ठिकाणी गुटखे टाकल्या जातं.
नाव सांग. सुरेश भाऊ, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहे. जे काय असेल ते क्लिअर सांगा पोलिसांना, कारण आता इथून पुढे लपाछपी चालणार नाही.
पोलिसांना जर हे सगळे कुठं कुठं गुन्हेगार काय असेल तर बाबा खेडकर नावाचा जो पोलीस आहे त्याला ताबडतोब सस्पेंड करा. ही शिर्डी कशी सरळ होत नाही ते बघा, कारण साहेब हेच नाही अनेक अनेक गुन्हेगारासंग यांचे संबंध रात्रीचं कुठं कुठं बसत्या, यांचा नार्को टेस्ट करा, तुम्हाला लक्षात येईल. तर एवढीच विनंती आहे. कदाचित मी जास्त बोललो असेल, परंतु ह्या गोरगरीब या कुटुंबाला आपल्याला न्याय द्यायला पाहिजे. या कुटुंबाला काय मदत होईल, सुजयदादांनी त्या दिवशी सांगितलं, जे असेल वकील असेल व जे जी जी मदत असेल आर्थिक ती मी करतो, परंतु मला असं अजून एक विनंती आहे की जे वकील आहे त्यांना आपण निवेदन दिलं पाहिजे, कुणी केस घेऊ नये, जेणेकरून कोणता मायकालाल या गोष्टीत पडला नाही पाहिजे असं मला वाटतंय. तरी आपण एक शिर्डी साईबाबा संस्थानला एक विनंती करूया. आणि अजून एक विषय, छत्रपती कॉम्प्लेक्सवर हे गजेड वगैरे सगळं रात्री स्टेरेजवर झोपता, ते मला अनेक मेसेज आले, तर आपल्या ते पण शिवसाहेबांना सांगून तिथं एखादं काय नियोजन करता येईल का ते करू. आणि संस्थानच्या साहेबाला एक विनंती राहील की हे स्पेशली एखादा नियम करून त्याला कायमस्वरूपी परमनंट करावं.
चला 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 चला, धन्यवाद. फक्त एक विनंती आहे की कृपा एक.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क: 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.